डोंबिवलीतील इंडो अमाईन या रासायनिक कंपनीला सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास स्फोट झाला आणि त्यानंतर आग लागली. काही क्षणातच आगीने भीषण रूप धारण केलं. कंपनीत मोठ्या प्रमाणावर केमिकलचा साठा असल्याने आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न बाजूला असलेल्या मालदे कंपनीने देखील पेट घेतला आहे. मात्र कंपनीला चारी बाजूने आगीने वेढल्याने आग नियंत्रणात आणताना कठीण बनले होते. दोन तासापासून अग्निशमन विभागाचे कर्मचारी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. या रस्त्यावरील झाडांसह रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या शाळेच्या वाहनांनी देखील पेट घेतला. ही वाहने आगीत भस्मसात झाली आहेत.
अ, सकाळी एक अ, साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान अ, इंडो अमाइन्स लिमिटेड या कंपनीमध्ये अ, आग लागली आणि ती आग अ, त्या कंपनीसोबतच शेजारी जी मालदे कॅपॅसिटर्स कंपनी आहे त्या कंपनीला पण ती पसरली. अ, सुरुवातीच्या अ, फेजमध्ये तिथे काही मोठ्या प्रमाणामध्ये ज्वाला आणि काही स्फोट तिथे झाले होते, परंतु घटनेची माहिती मिळताच अ, लगेचच फायर ब्रिगेडच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स आणि पोलीस मदत या ठिकाणी आली. सर्व इथला एरिया इव्हॅक्युएट केला गेला आणि प्राथमिक अ, माहिती अशी मिळते की कंपनीच्या मॅनेजमेंटकडनं की सध्या कंपनीमध्ये कुठलाही कामगार अडकलेले नाही. या कंपनीच्या जवळच पाठीमागे एक अभिनव स्कूल होतं, त्या अभिनव स्कूलमध्ये पण आम्ही पोलीस अ, अधिकारी आमचे तिथे गेले, प्रशासनाला विनंती केली आणि त्यातील विद्यार्थ्यांना पण आता सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्यांना सुद्धा अ, सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे.
सर, सध्याची काय नेमकी स्थिती आहे आणि कधीपर्यंत आगीवरती नियंत्रण मिळवण्यामध्ये यश येईल?
जीवितहानी झाली.
अ, सध्या आता आग पूर्णपणे अ, सद अ, आग सध्या पूर्णपणे नियंत्रणात आहे.
आगीचं कारण कळलंय का?
साधारणतः एक अर्धा प- पाऊण तासामध्ये आग पूर्ण विझेल. सध्या जी कॅपॅसिटरची कंपनी आहे त्या कंपनीमध्ये काही केबल्स आणि इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असल्यामुळे त्याचा काळा जो धूर आहे तो इथे दिसून येत आहे, परंतु आगीवर अ, नियंत्रण मिळवण्यास आता यश येत आहे.
सर, बाजूच्या कंपनीमध्ये देखील आग लागली होती, तर तिथे काही कर्मचारी होते का आणि कसे कशा पद्धतीने त्यांनी
कंपनीकडून काय सांगितलं आगीचं काय कारण आहे सर?
दोन्ही अ, आग लागली त्यावेळेस दोन्ही कंपन्यांमध्ये कर्मचारी होते, परंतु प्रशासनाने कर्मचाऱ्यांना माहिती दिल्याने सर्व कर्मचारी बाहेर गेल्याची माहिती कंपनीच्या प्रशासनाने आम्हाला दिलेली आहे.
तिथनं पळाले?
सर, कसली कंपनी होती यामध्ये काय माहिती आहे काय?
सर, कशा
अ, इंडो अमाइन्स लिमिटेड ही जी कंपनी होती याच्यामध्ये ॲग्रिकल्चरल फर्टिलायझरचे इंटरमिडिएट्स बनवले जायचे आणि जी कॅपॅसिटरची जी कंपनी आहे मालदे कॅपॅसिटर, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कॅपॅसिटर बनवले जात होते.
तर आगीचं कारण काय कळू शकलंय का?
धन्यवाद. अ, आगीचं कारण अद्यापपर्यंत अ, कळालेलं नाही. त्याच्या इन्व्हेस्टिगेशन नंतरच अ, म- आपल्याला कारणापर अ, कळेल.
सर, अशा कंप अशा कंपन्यांवर कारवाई केली जाणार असं आश्वासन दिलं जातं, मात्र कारवाई होत नाही.
अ, सदर याची शासन दरबारी दखल घेण्यात आलेली आहे आणि शासन दरबारी पॉलिसी ठरवण्याचं काम चालू आहे.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.